नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत छान अशा तीन चार ट्रिक्स शेअर करणार आहेत. या ट्रिक्सचा तुम्हाला नक्कीच वापर होईल आणि या ट्रिक्स बघितल्यानंतर तुम्ही जुने कपडे म्हणा किंवा ज्या काही मी तुम्हाला व्हिडिओत दाखवणार आहे त्या वस्तू कधीच फेकणार नाही ही माझी खात्री आहे. या ठिकाणी बघा, आपण ब्लँकेटची घडी ही कशी करायची आणि त्यानंतर ब्लँकेट हे स्टोअर कसे करायचे ते बघणार आहोत. त्यासाठी बघा, मी या ठिकाणी तुम्हाला सिंगलच ब्लँकेट आहे, या ठिकाणी तुम्ही डबलचं ब्लँकेटही घेऊ शकता आणि अशा पद्धतीने ब्लँकेट हे स्टोअर करून ठेवू शकतात. बऱ्याचदा ब्लँकेट ठेवणे हे खूपच कठीणचे काम असते, कारण त्याची घडी खूप मोठी होत असते. तर अशा वेळेस तुम्ही या ठिकाणी बघा, ब्लँकेटला ठेवायला तुम्हाला जास्त जागाही लागणार नाहीत आणि तुमचं ब्लँकेटही अगदी व्यवस्थित राहील. तर ब्लँकेटचं अशा प्रकारे आपल्याला बारीक घडी करून घ्यायची आहेत. त्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला ब्लँकेटची फोल्ड करून घ्यायची आहेत. आपल्याला या प्रकारे गोल करून घ्यायचं आहेत. या ठिकाणी बघा, व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत त्याप्रमाणे आपल्याला ब्लँकेट हे फोल्ड करायचं आहेत. व्यवस्थित फोल्ड करायचं आहे. त्यानंतर आपण हे ब्लँकेट एका स्टोलमध्ये ठेवून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही ओढणीचा वापर करू शकता किंवा जुन्या टी शर्टचा किंवा आपले जुन्या साड्या असतात त्याचाही वापर करू शकतात. या ठिकाणी मी तुम्हाला स्टोलचा वापर करून हे ब्लँकेट कसं स्टोअर करायचं दाखवणार आहे. या ठिकाणी आपण मध्यभागी रबर बँड हे लावून घेणार आहोत. रबर बँड हे आपल्याला अगदी पॅक लावायचं आहे. त्यानंतर मध्यभागी हे ब्लँकेट आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी आपण रबर बँड लावलं होतं त्याच ठिकाणी आपण हे ब्लँकेट ठेवून घेतलेलं आहे आणि ज्याप्रमाणे मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे हा स्टोल पूर्णपणे मध्ये खोचून घ्यायचा आहे. अगदी पॅक असा आपल्याला हा खोचायचा आहे. हवं तर जागजागी तुम्ही एकमेकांना पकडून गाठही मारून घेऊ शकता, जेणेकरून ते अगदी पॅक असं बांधल्या जाईल. या ठिकाणी बघा, मी पूर्णपणे व्यवस्थित असं पॅक खोचून घेत आहे आणि मध्यभागी मी गाठ देऊन घेणार आहे. आणि या ठिकाणी बघा किती छान असा आपला पिलो तयार झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही आपला स्टोल या ठिकाणी अगदी व्यवस्थित आपल्याला बांधायचा आहे. हवं तर तुम्ही सुई धाग्याचा वापर करून दोन तीन टाकेही या ठिकाणी घालून घेऊ शकता आणि असं केल्याने तुमचा हा पिलो अगदी व्यवस्थित पॅक असा तयार होईल. या ठिकाणी मी तुम्हाला असंच दाखवलेलं आहे. तुम्हाला अगदी कायमस्वरूपी पॅक करायचा असेल तर तुम्ही सुई धाग्याचा वापर करून नक्कीच हा पिलो कवर बनवू शकता. दिसायलाही छान दिसतो आणि या ठिकाणी तुम्ही तुमच्या रंगीबिरंगी ओढण्या वापरल्या की हा पिलो अगदी अट्रॅक्टिव्ह दिसतो आणि आपल्या ब्लँकेटला जागाही होऊन जाते, जास्तीची जागाही आपल्या ब्लँकेटला लागत नाही.
त्यानंतर आपण दुसरी पद्धत बघणार आहोत. बऱ्याचदा आपल्याकडे टी शर्ट्स असतात किंवा शर्ट्स असतात. अशा वेळेस आपण हे टी शर्ट कुणाला डोनेट करू शकतो, पण काही टी शर्ट्स हे फाटलेले असतात, ते आपण कुणालाही देऊ शकत नाही. या ठिकाणी बघा, अगदी थोडंसं हे टी शर्ट फाटलेलं आहे, तर त्याचा उपयोग मी कशा पद्धतीने करणार आहे. तर आपल्याला या टी शर्टमध्ये ही ब्लँकेटची घडी घालून घ्यायची आहे. थंडी संपली की आपल्याला या ब्लँकेटचा बिलकुलही वापर होत नाही आणि अशा वेळेस आपण हे स्वच्छ धुवून बाजूला ठेवून देत असतो. आणि बऱ्याचदा स्वच्छ धुतल्यानंतर ते व्यवस्थितही राहिलं पाहिजे, डस्ट फ्री राहिलं पाहिजे. तर अशा वेळेस तुम्ही टी शर्ट किंवा गाऊनचा वापर करून किंवा शर्टचा वापर करून अशा पद्धतीने ब्लँकेट हे अगदी व्यवस्थित स्टोअर करू शकता. हवं तर तुम्ही सुई धाग्याच्या साहाय्याने एक दोन टाकेही घालून घेऊ शकता, जेणेकरून ते अगदी पॅक होऊन जाईल. अशा प्रकारे आपण फोल्ड करून घेतलेला आहेत आणि व्यवस्थित असं बेडमध्ये ठेवून दिलं की बिलकुलही डस्ट आपल्या ब्लँकेटला लागत नाही. आणि अशा प्रकारे घडी केली की ब्लँकेटला जागाही जास्त लागत नाही. तर अगदी व्यवस्थित असं ब्लँकेट आपल्या टी शर्टमध्ये बसलेलं आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला तिसरा उपाय या ठिकाणी दाखवणार आहे. ब्लँकेटची आपण घडी करून घेणार आहोत. तुम्हाला हवी ती बारीक किंवा मोठी घडी तुम्ही करू शकतात. आणि आपण एक पिलो कवर घेऊन घेऊ शकता. पिलो कवर सहसा आपण बेडशीट जुनं झालं किंवा फाटलं तर आपण टाकून देत असतो. तर अशा वेळेस हे पिलो कवर तुम्ही टाकून देऊ नका, त्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे ब्लँकेट्स, गोधड्या वगैरे स्टोअर करून ठेवू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लँकेट किंवा तुमचे जुने कपडे स्टोअर केल्याने खराबही होत नाही आणि यावर धूळही बसत नाही. आणि ज्यावेळेस तुम्हाला वापरायला काढायचं आहे त्यावेळेस तुम्ही लगेचच वापरायला घेऊ शकता, कारण हे पूर्ण स्वच्छ असता, आपण व्यवस्थित असं पॅक केलेलं असतं, त्यामुळे यावर डस्ट बसण्याची शक्यताच येत नाही. तर अशा पद्धतीने बघा व्यवस्थित असं आपण हे पॅक करून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही पिनच्या साहाय्याने हे व्यवस्थित शिवूनही घेऊ शकतात किंवा पिनच्या साहाय्याने आपण बंदही करून घेऊ शकतो. तर तुम्हाला ही ब्लँकेट ठेवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्याकरता विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा, तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून शहरातून बघत आहात तेही कमेंट्स करून नक्की सांगा, जेणेकरून मला माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला तेही समजेल.